PARBHANI शहरामध्ये दुसरे नवीन बस स्थानक उभारण्यात यावे, भारतीय जनविकास आघाडीची जिल्हाधिकारी यांना मागणी. PARBHANI शहरातील मुख्य बस स्थानक हे ट्रॅफिकच्या विळख्यात अडकले आहे. रेल्वे स्थानक ते उड्डाणपूल या एकाच रस्त्यावरून बस ये जा करत असल्याने बस स्थानक परिसरात नेहमी वाहतूक कोंडीची समस्या आणि परिसरात झालेल्या अपघातामध्ये अनेकांना आपले जीव गमवावे लागले आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या आणि अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी गंगाखेड रोडवरील बस डेपो जवळ उड्डाणपुलाजवळील मोकळ्या मैदानात किंवा ज्ञानोपासक महाविद्यालयाजवळील मोकळ्या जागेत नवीन बस स्थानक उभारण्यात यावे अशी मागणी भारतीय जनविकास आघाडीच्या वतीने निवेदनाद्वारे PARBHANI जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना आज सोमवार नऊ जून रोजी संध्याकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास करण्यात आली आहे. निवेदनावर राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर यशवंत कुमार कसबे, राष्ट्रीय महासचिव डॉक्टर सुनील जाधव, जिल्हाध्यक्ष भागवत सावने आदींसह पदाधिकारी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जनविकास आघाडीच्या वतीने आज PARBHANI शहरामध्ये दुसरं बसस्टँड असावं, बस स्थानक असावं असं निवेदन माननीय जिल्हाधिकारी PARBHANI यांना आपण आताच नेमकंच दिलेलं आहे. यापूर्वी देखील आपण वेगवेगळ्या ठिकाणी लोकप्रतिनिधींना या संदर्भात सूचना केल्या होत्या. भारतीय जनविकास आघाडीतर्फे ॲडव्होकेट यशवंत कुमार कसबे, आमचे जिल्हाध्यक्ष भागवतजी सावने यांनी देखील लोकप्रतिनिधींशी या बाबतीत चर्चा केली होती, परंतु कुठलाही प्रतिसाद या बाबतीत मिळाला नाही. जे बसस्थानक आहे ते एकच PARBHANIमध्ये, जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये एकच बसस्थानक आहे. याऐवजी दुसरं बसस्थानक जर असलं तर गंगाखेडहून जिंतूरला जाणारी बस मुख्य बसस्थानकावर न येता परस्पर तिकडे त्या दुसऱ्या बसस्थानकावर जाऊन शहरामध्ये जी जो अपघाताचे प्रमाण आहे, जे ट्रॅफिक जामचं प्रमाण आहे ते कमी होईल आणि जिंतूरहून गंगाखेडला जाणारी बस देखील परस्पर जाऊ शकते. अशी व्यवस्था असताना मग दुसरं बस बसस्थानक जर झालं तर मुख्य बसस्थानकासमोरचे अपघात आणि ट्रॅफिक गर्दी हे सर्व टळेल असं भारतीय जनविकास आघाडीने अनेकदा लोकप्रतिनिधींशी चर्चा करतो करून सूचना केल्या. नगरसेवक असतील, माननीय आमदार असतील, माननीय खासदार असतील यांच्यासोबत, आणि आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना देखील निवेदन दिलं. बस स्थानकाचे जे नियंत्रक आहेत त्यांना देखील आपण निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
विकास आघाडी जिल्हा कार्यकारिणीकडून PARBHANI शहरामध्ये एक दुसरं नवीन बसस्टँड असावं की जे जनतेच्या सोयीसाठी असावं, अशी भारतीय जनविकास आघाडीची ही शासनाला अधिकृत मागणी आहे.
भारतीय जनविकास आघाडीच्या वतीने आपण नवीन बसस्टॉप हो ही मागणी केलेली आहे. तरी मी सर्वांना च्या वतीने आम्ही हे निवेदन कलेक्टर साहेबाला सादर केलेलं आहे. तसेच यापुढे कुठलाही अपघात होऊ नये. जर अपघात होत राहतात तर आम्ही नवीन बसस्टॉपसाठी जन आंदोलन उभारू अशी आमची मागणी आहे.